राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या. देशातील शेतकऱ्यांचा पुन्हा एल्गार, हमीभाव, नोकरी, अग्निवीर पेन्शनच्या मुद्द्यांवरून सोळा फेब्रुवारीला भारत बंदची शेतकऱ्यांची हाक. अखेर आरक्षणाचा सूर्य उगवला, जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या मान्य, महाराष्ट्रात इतिहास घडला, जरांगेच्या लढ्याला यश मिळाले. दिल्ली, उत्तर प्रदेशसह पाच राज्यांमध्ये थंडीचा रेड अलर्ट, हिमाचलमध्ये पाच दिवस पाऊस, बर्फवृष्टीची शक्यता. विक्रमगडमध्ये तुरीचे पीक बहरले, शेतकऱ्यांना दिलासा, भात पिकाबरोबर दुबार पीक म्हणून तुरीचे उत्पन्न. पंच्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनी पंच्याहत्तर रुपयांचे विशेष नाणे भारत सरकारकडून जारी. दोनशे अडतीस मराठा शेतकऱ्यांच्या पाच वर्षात आत्महत्या, जालना जिल्ह्याची स्थिती सरकारकडे अहवाल सादर. नगर जिल्ह्यात रब्बी हंगामात ब्याण्णव टक्के पेरणी, सात तालुक्यात सरासरी ओलांडली. सात जिल्ह्यांचा अग्रिम विमा केंद्रीय समितीने फेटाळला, पीक कापणी प्रयोगानंतरच विमा कंपन्यांना दिलासा. निर्यातबंदी उठवून न्याय द्या, शेतकरी संघटनेची मागणी, स्वतंत्र भारत पक्षाचे नागपुरात रास्ता रोको आंदोलन. पाऊस नुकसानीची मदत पोहोचली तीनशे बत्तीस कोटी रुपयांवर, अकोला जिल्ह्यात मदत निधीसाठी अतिरिक्त एकशे पंचवीस कोटींची मागणी. थंडीचा जोर ओसरणार, अकरा राज्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आता अंगणवाडी कर्मचाऱ्यांनाही पेन्शन मिळणार, संप मागे. भारत बनला चौथ्या क्रमांकाचा शेअर बाजार, हाँगकाँगला पछाडले, गुंतवणूकदारांची पहिली पसंती भारतचा शेअर मार्केट. महाराष्ट्राचे मंत्रिमंडळ पाच फेब्रुवारीला अयोध्येत जाणार, भाजपची रणनीती, भाजप मित्रपक्षांचे मुख्यमंत्री मंत्रिमंडळासह करणार अयोध्यावारी. राज्यात चोवीस लाख मतदार वाढले, एकूण संख्या नऊ कोटी बारा लाखांवर, महिलांचा सर्वाधिक समावेश. कोकणात थंडीचा कडाका कायम, मागील काही दिवसांपासून वातावरणात बदल होत आहे, तसेच तापमानात देखील चढउतार सातत्यानं पाहायला मिळत आहे आणि त्याचाच परिणाम कोकणात थंडीचा कडाका कायम.
एक ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेचे टार्गेट, कृती आराखडा तयार, अजित पवार यांची माहिती. उत्तरेचे वारे राज्यात धडकले, पुणेकर हुडहुडीने गारठले. पुण्यात तापमान यंदाच्या हंगामातील निच्चांकी सात अंशावर. वातावरणातील बदलांच्या परिणामामुळे काही वर्षांनी देशात बारमाही पाऊस पडेल, असे वक्तव्य वाल्मीचे डॉक्टर अविनाश गारुडकर यांनी केले आहे. पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वात रामराज्य स्थापित करू, उपमुख्यमंत्री फडणवीस यांचे वक्तव्य. आयुष्यमान कार्ड वितरणात धुळे जिल्हा राज्यात नववा, सहा लाख ब्याण्णव हजार कार्ड वाटप, आयुष्यमान भारत मिशनचे प्रमुख डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांची माहिती. मुंबई पोलिसांची बारा हजार आठशे नव्याण्णव पदे रिक्त, आर टी आय अंतर्गत माहिती.